हे जे गाव आहे, ह्या गावातील जे नागरिक आहेत त्यांना उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावते.
बरं बरं बरं. बरोबर. भेडसावते. अच्छा.
इकडे ST bus आहे, परंतु पिण्याची पाण्याची महत्वाची समस्या असल्यामुळे खरं तर हा पिण्याची पाण्याची समस्या आहे.
हां हां. मोठ्या प्रमाणात भेडसावते. मला सांग आता प्रश्न, मगाशी बोलता बोलता आपला एक विषय झाला की इकडची लोकं म्हणजे रोजगारानिमित्त हे बाहेरगावी देखील जात असतात, तर त्यांना इकडं रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात किंवा नाही होत आहे?
आता इकडे पाहिलं गेलं तर उन्हाळ्यामध्ये खरं तर जे हिरडा म्हणतो आपण, हिरडा जो हा अनेक आजारांवरती उपयुक्त आहे.
हां हां हां. बाळहिरडा वगैरे. हं, बरोबर.
तो खोकल्यासाठी म्हणा, बाकीचे मेडिसिनसाठी म्हणा, बाकीचे अनेक गोष्टींसाठी खरं तर हिरडा या ठिकाणी उपयुक्त आहे.
हं, हं, हं. बरं.
ते हिरड्याचं उत्पादन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे.
होतं.
मग त्यांच्या शेतातील जी काय हिरड्याची झाडे, मग ते उन्हाळ्यामध्ये ते कवळा हिरडा काढायचा, तो वाळवायचा, त्यानंतरून तो सुकल्यानंतर तो विकायला न्यायचा.
बरं बरं बरं. बरोबर. हां, म्हणजे त्याची प्रक्रिया होईस तोपर्यंत.
हो हो, असं या ठिकाणी
तुला पण आता प्रशांत, तुला पण माहीत असेल की तुझं गाव पण चांगलं म्हणजे चांगल्या परिसरात आहे, तर तिकडं देखील हिरडा वगैरे असं हे होतं, तर तुला प्रक्रिया माहिती आहे का त्याच्या कशा पद्धतीने हे केलं जाते, काय त्याचा उपयोग वगैरे काय आहे?
नाही. आमच्या गावामध्ये हिरडा नाहीये, हिरडा नाहीये.
आपण आपण हं.
हिरड्याचं उत्पादन तिकडं असल्यामुळे मी जास्त काही मला जास्त माहिती नाही की, <clears throat> परंतु जे असेल 150 रुपये, 200 रुपये हा किलोने जे काय बाजारभाव असेल त्या पद्धतीने.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा, किलोने जातं. अच्छा.
परंतु बाजारभाव पाहिला तर हिरड्याला देखील बाजारभाव कमी आहे,
बरं. हां हां हां.
जास्तीत जास्त 150 रुपयापर्यंत.
मला एक सांग प्रशांत, इकडं स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा हे जे लोक असतील, इकडं लक्ष देतात किंवा नाही देत आहे, कसं आहे म्हणजे काय राजकीय क्षेत्रातून जर पाहिलं तर?
आता बघा इकडं, आता इकडची जनता जी आहे, नागरिक जे
हा आदिवासी बहुल पट्टा आहे, तरी पण इकडं लक्ष दिलं जातं की नाही दिलं?
नाही, ह्या भागांमध्ये खरं तर बघा ST सुविधा आहे, वाहतूक दळणवळणाची सुविधा असल्यामुळे तर इथले नागरिक जे काही ग्रामस्थ आहेत, हे सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत खरं तर कामाला जातात.
हां हां. हां. हो. बरं. हां.
त्यानंतर मग जे असेल उदापूर, बनकर फाटा, त्यानंतर तिकडे जे काही डिंगोरे, कोळवाडी, पिंपळगाव जोगा अशा ठिकाणी खरं तर जात असतात आणि संध्याकाळी 5ला त्यांची सुट्टी होते.
हं, हं, हं. बरं. अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
त्यानंतर मग ते आपल्या घरी येतात.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं इथल्या लोकांना पाण्याचे म्हणजे मेन पाण्याची सुविधा नसल्यामुळं इथं त्यांना शेती करता येत नाही.
मेन पाणी. अच्छा. अच्छा. हां हां.
जी बागायती शेती ती त्या ठिकाणी करता येत नाही.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
पावसाच्या पाण्यावरती जे काही पीक आहे त्याच पिकावर फक्त खरं तर अवलंबून राहावं लागतं.
बरं. राहावं लागतंय. अच्छा. आली आहे का गडद?
आता आपण आलोय, जवळ जवळ आलोय, गडदेशा जवळ आलेलो आहे.
बरं. कशा पद्धतीने तिकडं मार्ग काढला जातो किंवा काय?
आता बघा आपण पाहू शकता या ठिकाणी समोर गडद आहे.
अच्छा.
पण आपल्याला आता गडदेला जायला अजून बराच वेळ दुसऱ्या रस्त्याने जावं लागेल.
बराच वेळ लागेल का? प्रेक्षक हो, आपण पाहू शकताय प्रशांतने आपला एका चांगल्या ब्लॉगमध्ये आपल्याला आणलं आहे आणि हा ब्लॉग खरं तर जुन्नर तालुक्यातील अतिशय कडाकपारीतील हे गाव आहे, कोपरे म्हणूनच आहे.
ते बघा.
आणि वास्तविक ह्याची माहिती जर सांगायची, आता प्रशांतने बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत, परंतु अजून देखील शेतातील जे काही पिकं असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील तर ह्याच्या राखण्यासाठी किंवा त्यांच्या जनावरांची राखणं करण्यासाठी तर हे लोक पहा कोणत्या परिसरामध्ये राहत आहेत, आपण पाहू शकताय.
चला आपण पुढे जाऊया. ते बघा, शेळ्या चारण्यासाठी जे बाबा आलेले आहेत, बाबा आहेत, त्यांना आपण रस्ता विचारूया ना की गडदेसाठी जाण्यासाठी रस्ता कुठून आहे काय विचारूया.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच त्यांना देखील भेटूया. चला. Yes yes.
तर
प्रेक्षक हो नमस्कार. प्रश्न आपल्याला आज कोपरे या ठिकाणी आपल्याला एक गडद आहे आणि त्या गडदेमध्ये वास्तविक कुटुंब राहत आहेत आणि ते कुटुंब कशा पद्धतीने राहत आहे, त्यांचा उदरनिर्वाह कशा पद्धतीने केला जातो हे बाबांनी आपल्याला, अच्छा इकडं बाबांनी देखील आपल्याला सांगतायत.
हा हा मोबाईल.
आपण त्यांच्या मार्गावरतीच चाललो आहे. प्रशांत, अजून काय सांगशील? तू या पट्ट्यामध्ये बऱ्याच वेळा येत असतो, काय सांगशील प्रशांत तू देखील?
खरं तर कोपरे गावामध्ये माझं येणं जाणं असतं.
हां हां हां.
नातेवाईक असल्यामुळे मी खरं तर तिकडे येतो जातो.
बरं.
आणि या ठिकाणी ज्या महिला आहेत, महिलांच्या समस्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे पिण्याच्या पाण्याची समस्या.
बरं. अच्छा, हां हां.
ती मोठ्या प्रमाणात आहे.
बरं, पाण्याच्या समस्या.
पाण्याची समस्या, पिण्याच्या पाण्याची.
बरं. बाबा, पाणी कुठून असं आणता तुम्ही?
आम्हाला तिकडं घरी विहीर आहे.
विहीर आहे का? अच्छा. आणि हे लोक कुठून पाणी आणतात?
यांना अजून तिथं पुढे मग ते संपलं का तुम्ही गाडी लावली असेल तिथं पाणी.
अच्छा.
तर आता पुढच्या साईडने आपण त्यांना दाखवतोय.
प्रशांत, वा वा बाबा, धन्यवाद. हो हो. कोपरे मांडवे या ठिकाणची ही गडदेमध्ये आपण आलेलो आहोत. पाहू शकताय प्रशांतने आज आपल्याला नवीन ब्लॉगमध्येच आणले. अतिशय डोंगरावरती पहा, हे कोपरं मांडव आहे. पुढं प्रशांतने मग अशा सांगितलं की इकडे जांभूळशी वगैरे आहे, समोर दिसते पहा जांभूळशी, इथे कोपरे मांडव आहे. आपण इतक्या उंचीवरती आलो आहे, इथं पाहता क्षणी आपल्याला भीती जाणवते. पहा इतक्या मोठ्या प्रमाणात हे आहे. चला, इकडे डोंगरावरती बघा शेती देखील केली जाते. प्रशांत,
तर डोंगर चढून आम्ही आलेलो आहे आणि बघा पाठीमागं बघ
पण हे बाबा, हे झाडं कसले तो हे शेतामध्ये
आपल्याला पाठीमागे
हुलगा लावला. अच्छा,
तर आता गडद
हुलगा आहे. वा, पहा डोंगराचा हा परिसर. प्रशांत देखील माझ्यासोबत आहे. प्रशांतने अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती दिलेली आहेच.
समोर बघू शकतो हे फुलगा.
प्रशांतने काही गोष्टी आपल्याला सांगितल्या की इकडे वाघाची देखील भीती असते. दुसरी गोष्ट अशी की पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत असते.
चला तर मग आता बघूया त्या ठिकाणी.
रोजगाराची संधी देखील मोठ्या प्रमाणात भेडसावत असते की
तर पूर्ण डोंगर चढून आपण आलेलो, पूर्णपणे डोंगर चढलेलो.
वा वा वा.
डोंगर चढून आल्यानंतर
जुन्नर तालुक्यातील हे आहे कोपरे मांडवे गाव आणि त्या गावातील एका डोंगरामध्ये या गडदेमध्ये लोक राहत आहेत. पण पाहू शकताय,
मिनिटाच्या अंतरावर आलेली आहे. चला तर आपण बघूया
पाहू शकताय.
गड.
हाही अनुभव फार महत्त्वाचा असतो. वा वा वा,
बघा आपण
किती मोठ्या रानामध्ये आपण आलेलो आहोत. गडद. आपण क्षणभर देखील बाहेर असं राहू शकत नाही अशा ठिकाणी आहे. पहा ना, किती वाघाची भीती असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, अशा ठिकाणी हे लोक राहत आहेत. किती जबरदस्त आहे. आपण भेटण्यासाठी त्यांना जाणारच आहोत. प्रशांत देखील माझ्यासोबत आहेच आहे. गडद असं या ठिकाणाला म्हटलं जातं. वा, किती छान केले पहा. भिंती वगैरे रचल्या आहेत. हे कारव्या वगैरे त्यांनी बांधून हे केलेलं आहे.
बघा, बघू शकता बाजूला नजारा आहे बघा. हे पूर्णपणे दगड आहे आणि दगडाच्या आतमधला जो भाग आहे त्याला खरं तर त्यांनी
किती छान वाटते पहा. भिंत रचल्यात वगैरे, भिंत रचून वगैरे त्यांनी अतिशय छान पद्धतीने असं हे केलेलं आहे. वा,
ताट त्यांनी लिपले आहे. बांधकाम मातीचं बांधकाम,
छान वाटते. रात्रीची
दगडी आणि मातीचं बांधकाम.
किती भीती असेल आपण पाहू शकताय, परंतु तरी देखील हे लोक इथे राहत आहेत. हे फार महत्त्वाचं आहे,
पावसाळ्यात खरं आपण पावसाळ्यात नाही, पण थोडा उशीर झाला, पावसाळ्यात नाही आलो. पावसाळ्यातून खरं तर इथून पाणी जे वल्ल दिसतं हा पावसाळ्यात
भयानकच आहे. मला वाटतं हा गोठा, प्रशांत हा गोठा आहे का?
खरं तर
हे गोठ्याच आहे का इकडं?
त्या ठिकाणी आपण बघू.
कशा पद्धतीने राहण्याची व्यवस्था आहे काय. हा जो हा जो गोठा आहे ते
अरे वा, तर तो पण आहे, ते बाहेरचं आहे मला वाटतं.
बाहेरचा गोठा आहे. तिथे आपल्याला कणगी आहे बघा, कणगी.
छान पद्धतीने असं केलेलं आहे. छान छान छान. गडदेमध्ये लोक राहत आहेत आणि किती छान पद्धतीने असं हे आहे पहा. दिसत देखील नाही आहे, परंतु तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. वा, पाहू शकता गडदेमध्ये आपण आलेलो आहोत. ते बघा ना, कुटुंब वगैरे इथेच राहत आहे. चूल आहे, बैल वगैरे जनावर वगैरे आहेत. कोपरे मांडवे या ठिकाणातील हे रहिवासी आहेत. अतिशय छान पद्धतीचं त्यांचा हा गोठा वगैरे आहे. परंतु पहा, डोंगराच्या कुशीत हे ठिकाण आहे. किती छान वाटते ना मंडळी. आजचा हा नवीनच आपल्याला योग म्हणावा लागेल. डोंगराच्या कुशीत आपण आलेलो आहोत. हे माझ्यासाठी तरी फार मौलिक गोष्ट आहे. डोंगरातलं जीवन. प्रशांत, वा,
हे बघा, आपण आतमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी मोरी आहे.
ते जबरदस्त आहे. भिंत वगैरे बांधले आहेत.
त्यानंतर इथे मोठा गोठा आहे.
छान पद्धतीने हे केलेलं आहे.
आहे का घरामध्ये कोणी गर्दीत?
काय कोण आहे काय दिसतं ना. भिंत वगैरे बांधून मस्त केलं आहे. इकडं पण आहे कोणतरी, इकडे पण राहत आहे जण. वा, किती छान दरवाजा वगैरे बसवला आहे त्यांनी. वा वा, ही गडद किती छान वाटते ना. डोंगराच्या कुशीत हे लोक राहत आहेत. किती छान पद्धतीने आहे पहा. आपण प्रत्यक्ष त्यांनाच आपण भेटणार आहोत. जे ते लोक इथं राहत आहेत त्यांना थोड्याच वेळात आपण नक्कीच भेटणार आहोत. त्यांना भेटल्याशिवाय आपण या ठिकाणाहून जाणार तर नाहीच. डोंगराच्या गडदेत हे जीवन व्यतीत केलं जात आहे. कशा पद्धतीने जीवन व्यतीत केलं जात आहे हे फार मोलाचं आहे. किती छान आहे. इकडे केळी वगैरे लावले आहेत त्यांनी. गुलाबाचं झाड दिसतंय हे बघा.
अतिशय छान अशा वातावरणात आपण आलेलो आहोत. प्रेक्षक हो, फेरफटका रानमातीचा वेध महाराष्ट्राचा अशा कार्यक्रमातून आपण आजचा हा कार्यक्रम आपण दाखवत आहोत. गडदेतील जीवनमान कसं असतं आपण आतून आत्ता पाहिलंच आहे, पाहू शकताय. असं डोंगराच्या रानामध्ये राहणं म्हणजे काही सोपं नाही. हे इथं वाघाचंच काळीज असावं लागतं असं मला तरी वाटतं. सोपं नसतं हे. हे जीवन व्यतीत करणं म्हणजे काही जोक नाही आहे. संध्याकाळची वाघाची भीती असेल, बाकीच्या समस्या असतील, हे फार मोठ्या प्रमाणात प्रकर्षाने या ठिकाणी जाणवत आहेत. आणि तरी देखील हे लोक अशा ठिकाणी राहत आहेत की तिथे श्वापदांचा किती मोठ्या प्रमाणाने वावर असू शकतो हे आपल्याला ह्या चित्रीकरणावरून आपल्याला दिसतच असेल. पाहू शकताय, भिंती वगैरे रचून त्यांनी एक राहण्याची चांगली व्यवस्था केलेली आहे, परंतु किती मोठ्या प्रमाणात इथे हे होत असेल पण पाहू शकते. प्रशांत, घरातील माणसं काय आपल्याला भेटले नाहीत.
या ठिकाणी आम्ही आलो होतो बघा, हा एक रूम आहे.
हो, तोही एक आहे. हे भांडे वगैरे ठेवण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. इकडं ठेवण्यासाठी काहीतरी केलेलं आहे. आतमध्ये बरंच अजून काहीतरी आतमध्ये आहे, आपण पाहू शकताय. अशी छान असं वातावरण आहे, पाहू शकताय आपण. भीती वाढण्यासारखं आहे बाबा, किती भयानक आहे. अशा रानामध्ये आपण आलेलो आहोत. ही गडद बैल वगैरे बांधतायत का, भयानक चूल वगैरे बघा कसं त्यांनी रचना वगैरे केलं आहे बघा. वरती माळवतासारखे केलेलं आहे, म्हणजे वरून पाणी वगैरे काही पडायला नको किंवा काय पडायला नको म्हणून माळवतासारखं त्यांनी केलेलं आहे. पावसाळ्यामध्ये तर किती भयानक असेल, पण पाहू शकताय लाईटची वगैरे व्यवस्था नाही, काही नाही, किती भयानक आहे हो. कसे लोक राहत असतील ना. नवीन ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मंडळी. आपण जाणून घेण्याचा हा प्रयत्न करतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण जाऊन हा प्रोग्राम करत आहोत आणि किती मोठ्या प्रमाणात लोक कशा ठिकाणी राहत आहेत किंवा काय राहत आहेत ते ते त्यांचं त्यांचं जीवन आहे, परंतु आपल्याला हा दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. जीवनमान राहणीमान कशा पद्धतीनं असतं दाखवण्याचा हा प्रयत्न. छान आहे असं. त्यांनी दरवाजा वगैरे माळवे म्हणून या ठिकाणी राहता येत जणू. त्यांनी दारावरती नाव देखील आहे माळवे. पाहू शकता, भिंत वगैरे रचली आहे. सोपं नाही आहे जीवन. हा इकडे एक गोठा आहे मला वाटतं. हे इकडे एक गोठा आहे, इथे देखील हे बांधलं जात आहे. गडद कोपरे, मांडवे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील गडदेत आपण आहोत.
काही वर गवत अजून ओलं ते पण काही.